आज महाराष्ट्र निर्माण सेना शहर चंद्रपूरच्या वतीने स्थानिक भूमिपुत्रांना घेऊन एक खाजगी अ, कंपनीला म्हणजे डब्ल्यू सी अंतर अंतर्गत येणारी जी आर एन कंपनी विरोधात महाराष्ट्र निर्माण सेनेनी व स्थानिक भूमिपुत्रांनी आंदोलनाचा आंदोलन पुकारलं होतं. या आंदोलनाची आज टोकीचा टोकाची भूमिका घेतलेली आहे. अगर महाराष्ट्र निर्माण सेने सेनेच्या मागणीला व स्थानिक भूमिपुत्रांना अगर या कंपनीनं कामात सामावून नाही घेतलं तर महाराष्ट्र निर्माण सेना याच्यापेक्षा आणखी उद्रेक आंदोलन करल. मला जे प्रमुख मागण्या आहे महाराष्ट्र निर्माण सेनेच्या व स्थानिक भूमिपुत्रांच्या, त्या संपूर्ण मागण्या पूर्ण झाल्या पाहिजे. ऐंशी टक्के स्थानिकांना रोजगार दिला पाहिजे, वीस टक्के बाहेरच्यांना द्या, आमचा काही त्यात काही विरोध नाही आहे. तसंच सोबत हे म्हणतो की कॅम्पसचे जे लोक कॅम्पसमध्ये जे लोक आले आहेत त्यांची व्ही टी सी झालेली नाही आहे. स्थानिक लोकांची व्ही टी सी करतात, बाहेरचे लोक आले त्यांचे व्ही टी सी करत नाही. सोबतच ॲम्ब्युलन्स अवेलेबल नाही आहेत, पी एफ, मेडिकल अशा बऱ्याचशा या कंपनीमध्ये ना का घोळ चालू आहे ना. आमच्या स्थानिक भूमिपुत्रांच्या पोटावर लात पडली तर आम्ही ही कंपनी चालू देणार नाही. आज जशी कंपनी बंद पडलेली आम्ही टोकाची भूमिका घेऊन याच्या पुढे या कंपनीला अस्तित्वात राहू देणार नाही, एवढीच भूमिका महाराष्ट्र निर्माण सेनेच्या माध्यमातून मी देतो.